तर नमस्कार मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये 6 टाईपचे ट्रेडिंग डेज कुठले असतात आणि त्यांचा उपयोग इंट्राडे तथा स्विंग ट्रेडिंगमध्ये किंवा एखाद्या स्टॉक किंवा सेक्युरिटीची इंट्राडेची दिशा बघण्यासाठी कशा पद्धतीने यूज करू शकतो त्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. व्हिडिओ जो आहे तो एक साधारण 15 ते 18 मिनिटाचा होणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि याच्यामध्ये हे जे आपण trend, double distribution, typical, typical expanded हे जे डेज आहेत ते रेकग्नाइज करण्यासाठी काही महत्त्वाच्या ज्या टिप्स ज्या आहेत या माध्यमातून दिल्या जाणार आहेत, म्हणून त्या व्यवस्थितरित्या समजून घ्या. आणि ट्रेडरच्या हिशोबाने ज्या ती दोन टाईपच्या डेजला ट्रेडर्स अवॉइड करण्याचा प्रयत्न करतात ते म्हणजे ट्रेडिंग रेंज डे आणि साईडवेज डे. कारण जनरली इंट्राडेमध्ये पुट बायर्स आणि कॉल बायर्सची संख्या जी आहे ती सगळ्यात जास्त आहे आणि त्यांना एक डायरेक्शनल एका दिशेमध्ये असणारी जी मूव जी आहे ती प्रत्येकाला अपेक्षित असते, परंतु त्याच्यासाठी कुठल्या पॉसिबल शत्रूच्या माध्यमातून ते काम करत असतात तर ते 2 दिवस म्हणजे ट्रेडिंग रेंज डे किंवा साईडवेज डे. जनरली ज्यावेळेस आपण ट्रेडिंग रेंज डे किंवा साईडवेज डेच्याबद्दल आपण बोलतो त्यामध्ये एका दिशेमध्ये मार्केट न चालता दोन्ही दिशेमध्ये मार्केट एका विशिष्ट पातळींच्या दरम्यान जे ते मूव्ह होताना आपल्याला दिसतं. म्हणजे एक सबस्टॅन्शियल एका दिशेमधली जी मूव्ह आपल्याला एक्सपेक्टेड असती ती न होता तिथे फक्त एका साईडवेज टाईपचा मूव्ह होताना दिसते. म्हणून ह्या 2 दिवसापासून आपण दूर राहणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात ठेवण्यासारखा आहे. कारण जर तुम्ही याच्यामध्ये चुकलात तर ऑब्विसली तुमची कॅपिटल जाण्याची किंवा तुमची कॅपिटल वाईप आउट होण्याची सगळ्यात जास्त शक्यता, चान्सेस जे ते राहतात. तर त्यामध्ये पहिला जो दिवस जो आहे तो म्हणजे ट्रेंड डे. तर ट्रेंड डेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो लक्षात ठेवण्यासारखा आहे त्यामध्ये दोन बाउंड्रीज ज्या आहेत त्या आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. तो म्हणजे इनिशियल बॅलन्स हाय व इनिशियल बॅलन्स लो, का ज्यामध्ये एक नॅरो इनिशियल बॅलन्स रेंज जी ती क्रिएट होते. म्हणजे जसं की इथं एका सेक्युरिटीचा चार्ट इथं आलाय, म्हणजे याचं कुठल्याही प्रकारे रेकमेंडेशन जे आहे ना मित्रांनो ते दिले गेलेलं नाही आहे. तर नॅरो इनिशियल रेंज म्हणजे याचा अर्थ काय की ह्या नॅरो इनिशियल रेंजमध्ये आपल्याला किंमत प्राईस जी आहे ती सुरुवातीच्या 30 ते 60 मिनिटामध्ये जी आहे ती ट्रेड करताना दिसते. 30 ते 60 मिनिटामध्ये ट्रेड केल्यानंतर ती आयदर साईडला वरच्या बाजूला ती ब्रेकआउट करताना जाते किंवा खालच्या बाजूला ती ब्रेकआउट करून आपल्याला जाताना दिसते आणि तिकडनं एक चांगल्या पद्धतीची मोमेंटम जी आहे ती होताना दिसते. यात जी महत्त्वाचा मुद्दा जो आहे तुमच्याकडं संयम असणं गरजेचं आहे, कारण सुरुवातीची जी 30 ते 60 मिनटं ज्या आहे त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची इनिशिएशन ऑफ न्यू पोझिशन जी ती करायची नाही आहे. 30 ते 60 मिनिटे, नॉट महिने, मिनिट.
आणि ज्यावेळेस तुम्हाला कळतंय की एक इनिशियल बॅलन्स हाय व इनिशियल बॅलन्स लो तिथं तयार झाला आहे, तर तिकडनं तुम्ही ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊनच्या हिशोबाने जे आहे त्याकडे त्या दिशेमध्ये तिथं जाऊ शकता. म्हणून मोस्टली युनिडायरेक्शनल मुवमेंट जर तुम्हाला चेक जर करायचं तर तुम्हाला त्यामध्ये आणखीन एक ॲडिशनल मुद्दा जो लक्षात ठेवण्यासारखा आहे की जो तुम्ही बघू शकता आणि ज्याच्या माध्यमातून सर्व काही गोष्टी चेक करू शकता की लेफ्ट हँड साईडला डाव्या हाताला प्रिव्हियसली प्राईसमध्ये काही जर बदलाव जर झालेला आहे का, तिथे कुठे एक इस्टॅब्लिश सपोर्ट किंवा रेजिस्टन्स आहे का, त्याकडे लक्ष देणंसुद्धा गरजेचं आहे. ह्याबरोबरच त्यामध्ये ॲडिशनल एक जी गोष्ट आपण एक फोकस आउट करू शकतो ती म्हणजे CPRच्या हिशोबाने. सेंट्रल पायवॉट रेंज जर CPR जर कॉम्प्रेस असेल, नॅरो असेल तर त्यामध्ये एक ट्रेंड डे होण्याचे चान्सेस, शक्यता जी आहे ती सगळ्यात जास्त होते. पण त्यामध्ये एक ॲडिशनल गोष्ट तुम्हाला मला सांगायची आणि ती म्हणजे तो सेंट्रल पायवॉट रेंज किंवा बाकीच्या गोष्टी जर तिथं जर आपल्याला हे जर करायचं असेल तर मोस्ट इम्पॉर्टंट केसमध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची का तिथे जे आपल्याला CPRच्या हिशोबाने करायचं तर मार्केट पाठीमागील 4 ते 5 दिवसामध्ये एका इस्टॅब्लिश रेंजमध्ये असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर तो CPR अशा पद्धतीने कॉम्प्रेस बनताना दिसतो तर तिकडनं एक चांगल्या पद्धतीचा मोमेंटम जे आहे ते आपल्याला बनताना दिसतं. आता CPR म्हणजे काय? CPR म्हणजे सेंट्रल पायवॉट रेंज. हा CPR जो आहे की जो प्रिव्हियस डेचा open price, high price, low price आणि क्लोज प्राईसच्या ह्या 4 व्हॅल्यूवरनं दिसलं जातं. ओपन प्राईसला तिथं कन्सिडर केलं जात नाही. हाय, लो आणि क्लोजवरनं नेक्स्ट डेसाठी कुठला रेजिस्टन्स तिथं असू शकतो आणि कुठला सपोर्ट असू शकतो त्याबद्दल शक्यताबद्दल हा CPR जो आहे तो माहिती आपल्याला देत असतो. म्हणून हे सपोर्ट आणि रेजिस्टन्सची माहिती जी ती आपल्याकडे असणं गरजेचं आहे. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा जो आहे या CPRच्या बाबतीत, ह्यामध्ये एक आपल्याला मेन पायवॉटवाला पॉईंट असणार आहे आणि त्या व्यतिरिक्त एक तुमच्यासाठी रेजिस्टन्स जो पायवॉटच्या वरती असेल आणि एक खालच्या बाजूला सपोर्टचा असणार आहे. आणि या CPR indicator जे आहेत वेगवेगळ्या ब्रोकरच्या टर्मिनलमध्ये उपलब्ध आहेत, तर ज्याच्यामध्ये तुम्ही अगदी S2ची सुद्धा पातळी टाकू शकता, अगदी S3ची सुद्धा पातळी टाकू शकता, सिमिलरली R2ची सुद्धा पातळी जी आहे तिथे ॲड करू शकता आणि सिमिलरली R3ची सुद्धा पातळी जी आहे ती तुम्ही तिथे ॲड करू शकता. म्हणजेच ह्या CPRवरती भरपूर काही गोष्टी अवलंबून असतात. जर तुमच्या CPRमधली जर अंतर म्हणजे त्या CPRच्या 3 लाईन असतात, मधली जी लाईन जी आहे ती मेन पायवॉट असते, हे टॉप सेंट्रल पायवॉट आणि खालचा जो आहे तो बॉटम सेंट्रल पायवॉट असतो. ह्या महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे इथे. आणि त्यावरनं आपल्याला ती आयडिया येत असते की नेमकं प्राईसमध्ये बिहेवियर जो आहे तो काय चालला आहे. म्हणून जेव्हा केव्हा प्राईसचा आपण ते चेक करत असतो त्यावेळेस ती शक्यता बघा की ब्रेकआउट, क्लीन ब्रेकआउट झाल्यानंतर तो रिटेस्टला ज्यावेळेस येतोय त्यावेळेस लो रिस्कच्या हिशोबाने गोष्टी चेक करा आणि त्यातला सपोर्टिंग जे बाकीचे पॅरामीटर जे इंडिकेटर आहेत, भले ते मोमेंटम ऑसिलेटर्स असतील, भले बाकीच्या गोष्टी असतील, तर त्याला तुम्ही फोकस आउट करू शकता आणि त्या the trend डेचा तुम्ही अशा पद्धतीने विनियोग जो आहे तो तिथे करू शकता. दुसरा जो आहे तो डाऊन साईडच्या हिशोबाने हा ट्रेंड डे कसा बघितला जाऊ शकतो. तर डाऊन साईडच्या हिशोबाने जर मला ट्रेंड डे जर बघायचा तर त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात ठेवण्यासारखी आहे की त्यामध्ये एक सुरुवातीचा जो इनिशियल बॅलन्स जो 30 ते 60 मिनिटामध्ये होणार आहे, की ज्याच्यामध्ये एक तुमचा इनिशियल बॅलन्स हाय असेल आणि एक जो आहे तो इनिशियल बॅलन्स लो असेल, ज्याला मी IBL म्हणतोय. फॉर एक्झाम्पल कन्सिडर करूया, इनिशियल बॅलन्स जो आहे तो तुमचा 200 आहे आणि खालच्या बाजूला इनिशियल बॅलन्स लो जो आहे तो 100चा आहे. ही किंमत जी आहे ती ऑलमोस्ट पहिल्या 60 मिनिटांमध्ये इथं ह्या पर्टिक्युलर या झोनमध्ये ट्रेड करत होती आणि ऑलमोस्ट अशा पद्धतीने ट्रेड करता करता तिने ब्रेकडाऊन दिलंय, पुन्हा ती रिटेस्टसाठी आली आणि एक्झॅक्टली 100 रुपयाच्या पातळीला न करता ती 105च्या पातळीला आपण पकडूयात, 105च्या पातळीला रिटेस्ट करून तिकडनं आपल्याला ती पुन्हा खालच्या बाजूला जाताना दिसते. प्लस पाठीमागील दिवसांचं डेली टाइम फ्रेमचं अनालिसिस जर आपण बघितलं तर ते आपल्याला कळतंय की एक बेरिश म्हणजे मंदीच्या दिशेमध्ये, मंदीवाल्यांच्या दिशेमध्ये जाण्याच्या दिशेमध्ये आपल्याला ते बनताना दिसतंय आणि त्यामध्ये प्लस आपल्याला पहिल्या तासामध्ये कळतंय की किंमत जी आहे ती खालच्या बाजूला आपल्याला जाताना दिसते. तर तिथे एक प्रकारचा ब्रेकडाऊन जो आहे तो जनरली तयार होताना दिसतो. तर त्या ब्रेकडाऊनमध्ये तुम्हाला जी एंट्री तिथं ठेवायची आहे त्या ब्रेकडाऊनसाठी तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी ह्या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनच्या आसपास आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं तुमचं रिस्क मॅनेजमेंट जे आहे ते रिस्क मॅनेजमेंट एकदम कमी पद्धती मॅनेजमेंट जे आहे ते एकदम मस्त पद्धतीने असणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही 105 रुपयाच्या आसपास ते 100च्या दरम्यान त्याला विकताय तर तुमचा स्टॉप लॉस त्या हिशोबाने साधारण एक 4 ते 10 पॉईंटच्या आसपास ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये जर टार्गेट्स तुम्हाला जर कन्सिडर करायचे तर कमीत कमी अशा पद्धतीचा जर तुम्हाला दिवस जर भेटतोय तो कमीत कमी 10 पटीमध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे मी जर 4 ते 10 पॉईंटच्या हिशोबाने स्टॉप लॉस जर ठेवतोय तर त्या केसमध्ये माझ्यासाठी जो टार्गेट जो आहे तो ऑलमोस्ट 40 पॉईंटपासून 100 पॉईंटच्या आसपास आपल्याला होताना दिसेल. कारण या ट्रेंड डेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तोच लक्षात ठेवण्यासारखा आहे आणि त्याच्यावरनं आपल्याला ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की जर आपल्याला एक बुलिश बायस जर क्रिएट जर होत असेल तर त्यामध्ये CPR म्हणजे मेन पायवॉटचं जे रिलेशन जे असेल आयदर एक अनचेंजमध्ये कंटिन्युअसली 2-3 दिवसापासून होताना दिसेल आणि डायरेक्टली तो CPR किंवा पायवॉट जो आहे तो खालच्या बाजूला शिफ्ट होताना दिसेल. ह्यामध्ये मी ती टॉप सेंट्रल पायवॉट आणि बॉटम सेंट्रल पायवॉट याचं कन्सिडरेशन अजिबात केलेलं नाही आहे, फक्त मी पायवॉट टू पायवॉटच्या हिशोबाने कन्सिडर करतोय. ह्यामध्ये आपल्याला असं कळतं की ह्या पर्टिक्युलर 1, 2 आणि 3 दिवसाचं जे पायवॉट जे होतं ते अनचेंज म्हणजे बदल न झालेलं होतं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही आहे आणि किमती जवळजवळ तिन्ही दिवसांच्या ओपन हाय लो क्लोज जवळजवळ असतात, त्याच्यामुळं पायवॉटची व्हॅल्यू जी आहे ती चेंज असते. परंतु अचानक एक दिवस जे आहे ते आपल्याला क्लोजिंग वेगळी झाल्यामुळं तिथं पायवॉट जो आहे तो चेंज होताना दिसतो आणि त्याचा जे दिशा किंवा डायरेक्शन जी आहे ती खालच्या बाजूला असते, म्हणून ती मंदीवाल्याच्या डायरेक्शनमध्ये आपल्याला जाताना दिसते. आणि पर्टिक्युलर ह्या दिवशी जर तुम्हाला तिथं तुमचा इनिशियल बॅलन्स IBH व IBL हा जर ब्रेकडाऊन पहिल्या 60 मिनिटाच्या आतमध्ये जर होताना दिसतो आणि तिथं तुम्हाला एक चांगल्या प्रकारची रिस्क रिवॉर्डवाली जर एंट्री जर तिथं भेटते तर पॉसिबली तिथं एक चांगल्या प्रकारचा ट्रेंडिंग डे होण्याचे चान्सेस जे आहेत ते सगळ्यात जास्त होताना दिसू शकतात. ट्रेंडिंग डे म्हणजे एका दिशेमध्ये फास्ट असणारी मोमेंटम होणे, त्याला ट्रेंडिंग मोमेंटम असं म्हटलं जातं, जे की वरच्या बाजूला जे की तेजीवाल्यांच्या दिशेमध्ये सुद्धा होताना दिसू शकतं किंवा हेच मोमेंटम जे आहे ते खालच्या बाजूला होताना दिसू शकतं, जे की मंदीवाल्यांच्या दिशेमध्ये सुद्धा आपल्याला होताना दिसू शकतं. ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो लक्षात ठेवण्यासारखा आहे, तिथं कमीत कमी 4 ते 8 दिवस मी म्हणेल, जर तुम्ही एक बिगिनर आहात, सुरुवातीचे प्लेयर जर आहात, तर 4 ते 8 दिवस तिथं पूर्णपणे साईडवेज किंवा जास्तीत जास्त दोन्ही बाजूचे स्टॉप लॉसेस किंवा दोन्ही बाजूला वीक्स असणार आहे, कॅन्डल्स असणार आहे, ज्या कॅन्डल जर क्रिएट जर होत असेल तर त्या पद्धतीचं जर गोष्ट होत असेल आणि तिथे तुम्हाला असं लक्षात यायचं असेल की मार्केट जे आहे एका रेंजमध्ये तिथं घुसलंय, एका रेंजमध्ये अडकलंय, मग त्या केसमध्ये तुम्ही त्या पर्टिक्युलर सेक्युरिटीवरती, त्या पर्टिक्युलर स्टॉकवरती जे आहे ते लक्ष देऊ शकता आणि त्या माध्यमातून तुमची ट्रेडिंग स्टाईल जी आहे ती ऑपॉर्च्युनिटी जी आहे तिथं तुम्ही व्यवस्थितरित्या उपयोगात आणू शकता. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो लक्षात ठेवण्यासारखा आहे, म्हणून ह्या ट्रेंड डेसाठी हे एक लक्षात देण्यासारखं आहे. मग आता ह्या ट्रेंड डेचा उपयोग कसा करू शकतो बरं, तर ह्या ट्रेंड डेमध्ये आपण इथं जर व्यवस्थितरित्या जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल, हा पर्टिक्युलर जुन्या म्हणजे 1-2 ते 2 वर्षापूर्वीचा निफ्टी 50चा चार्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला इथं लक्ष देत आहे इनिशियल बॅलन्स आहे जो की 16,998.95ला दिसतोय आणि इनिशियल बॅलन्स लो जो आहे तो जवळजवळ 16,839च्या आसपास दिसतोय. जर तुम्ही किमतीला जर बघितलं आणि प्रिव्हियस डेची जर प्राईस जर तुम्ही बघितली तर तुम्हाला इथं लक्षात येईल की प्रिव्हियस डेचा इनिशियल हाय जो आहे तो वरती आहे आणि इनिशियल बॅलन्स जो लो जो आहे IBL जो आहे तो खालच्या बाजूला आहे. परंतु आज जी किंमत जी आहे प्रिव्हियस डेची क्लोजिंग जी ती खाली होती आणि आज मार्केटने गॅप अप करून प्रिव्हियस डेच्या इनिशियल बॅलन्स हायच्या खालीच किंमत आपल्याला होताना दिसली. परंतु जशी जशी किंमत इनिशियल बॅलन्स लोला टच झाली आणि तिथनं जर प्राईसचं जर पॅटर्न बघितलं किंवा प्राईसचं स्ट्रक्चर बघितलं तर एक हायर हाय आपल्याला होताना दिसलं आणि इथं ब्रेकआउट झाल्यानंतर एकदम स्मॉल पद्धतीने त्याला रिटेस्ट केल्यानंतर एक चांगल्या पद्धतीचं मोमेंटम जे आहे ते आपल्याला होताना दिसलं. तर याला ट्रॅक कसं करायचं, या रिटेस्टला कसं फोकस करायचं, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला ठेवण्यासारखा आहे. कारण तुमची ट्रेडिंग फ्रिक्वेन्सी काय आहे त्यावरती तुमचं यश किंवा अपयश जे आहे ते अवलंबून राहतं. म्हणून ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे की जनरली जर मार्केट व्हॉलेटाईल आहे आणि मोमेंटम खालच्या बाजूला करत आहे आणि प्रिव्हियस डेच्या क्लोज किंबहुना जो कुठला गॅप झाला आहे तो गॅप फिल करून पुन्हा जर कमबॅक डे हायकडे करतंय, तर तुमचा बायस जो आहे तो कल जो आहे तो वरच्या बाजूला ठेवला गेला पाहिजे. मग तुमच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी दोन प्रकारे असतात. एक तर इथं लो रिस्कच्या हिशोबाने इथं ह्या स्विंग लोच्या आसपास एंट्री करणं आहे, तुमचा इनिशियल बॅलन्स लो किंवा दिवसाचा जो निच्चांक असेल तिथं तुमचा स्टॉप लॉस असू शकतो. तिकडनं टार्गेट फर्स्ट सेफ टार्गेट इथं असू शकतं, जिथं 50% क्वांटिटी तुम्ही ऑफलोड करू शकता. किंवा तुम्हाला आणखीन सेफर साईडवरती हायर फिल्टर क्रायटेरियावरती जायचं तर इथं ज्यावेळेस किंमत रिटेस्ट करते ती एकदम छोटासा 5 ते 10 पॉईंटचा स्टॉप लॉस घेऊन तिकडनं तुम्ही चांगला स्केलअप करू शकता आणि मोमेंटमला जे आहे ते कॅचअप करू शकता. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं सांगण्यासारखा, लक्षात ठेवण्यासारखा हा आहे की ज्यावेळेस तुम्ही पर्टिक्युलर त्या स्टॉक्समध्ये ज्यावेळेस तुम्ही त्याला जस्ट मिनिट, ज्यावेळेस तुम्हाला तिथं लक्षात येतं की त्याचा इनिशियल बॅलन्स हाय इथं आहे आणि इनिशियल बॅलन्स लो इथं आहे आणि प्रिव्हियस डेची क्लोजिंग इथे कुठे आहे, ज्यावेळेस किंमत इथं ओपन होते तर ऑब्व्हियसली ती रिजेक्ट होणार आहे आणि रिजेक्ट होऊन याच्या आसपास जो आहे तो सपोर्ट घेणार आहे. सपोर्ट घेऊन ज्यावेळेस किंमत पुलबॅक करते आणि इकडं फॉल होण्याऐवजी इकडून पुन्हा हा पर्टिक्युलर हायला क्रॉस करून राहिली, त्यावेळेस तुमचा एंट्री पॉईंट जो आहे, तुमची एंट्री 1 नंबर जो असू शकतो, म्हणजे तुम्ही इंट्राडे ट्रेडर आहात त्या हिशोबाने एंट्री असू शकते आणि त्या केसमध्ये हा तुमच्या एंट्री 1साठी स्टॉप लॉस 1 असू शकतो, जो की इनिशियल बॅलन्स लो, ज्याला इनिशियल बॅलन्स लो IBL मी असं म्हणतो, आणि हा जो आहे तो इनिशियल बॅलन्स हाय आहे की जो पहिल्या 30 ते 60 मिनिटाच्या प्राईस ॲक्शनमध्ये आपल्याला आयडेंटिफाय होऊन जातो. कन्सिडर करूया इथनं प्राईस आली आहे. ज्यावेळेस प्राईस इथे येते आणि इकडे एकदम छोट्या प्रमाणामध्ये रिटेस्ट करते, रिटेस्ट केल्यानंतर पुन्हा कमबॅक करते, तर तो तुमची इथं एंट्री 2 जे आहे ती होऊ शकते आणि त्या एंट्री 2 झाल्यानंतर एकदम छोटासा जो स्टॉप लॉस जो आहे तो होऊ शकतो. हा त्यानंतर तुम्हाला जर अशा व्हॉलेटिलिटी जर तिथं दिसायला लागल्या तर तिथं आणखीन थांबणं गरजेचं आहे, कारण तुमचं मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमचं इथं जे रिस्क जे असणार आहे, समजा मी कन्सिडर करतोय 10 पॉईंटचं इथं जर मी रिस्क जर घेतलेला आहे तर त्या केसमध्ये माझं जे रिवॉर्ड जे मी रिवॉर्ड जे कन्सिडर जर केलं गेलेलं आहे ते 10 पटीमध्ये, म्हणजे ऑलमोस्ट 100 पॉईंटसाठी मी तिथं त्या गोष्टीला जे आहे ते फोकस आउट करतो. आणि हे जर मला 100 पॉईंट जर घ्यायचं आहे तर त्यामध्ये माझ्याकडे धीर किंवा संयम असणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे आणि ह्या गोष्टीकडे आपण फोकस करणं गरजेचं आहे. म्हणून हा जो दिवस आहे प्रत्येक दिवशी भेटणार नाही आहे, हा पर्टिक्युलर डे आपल्याला एकदम कमी वेळेस भेटणार आहे, पण जेव्हा केव्हा भेटणार आहे हा एकदम मोमेंटमवाला दिवस जो आहे तो असणार आहे. हीच केस आपल्याला बेरिश मोमेंटमच्या केसमध्ये दिसेल की इनिशियली मार्केट जे आहे किंवा निफ्टी जो आहे तो आपल्याला इथे डाऊन साईडला जाताना तिथे दिसतोय, एक सपोर्ट आपल्याला जनरली क्रिएट करताना दिसतोय, तिकडनं तो सपोर्ट घेतोय, पहिला अटेम्प्ट, दुसरा अटेम्प्ट आणि नंतर तो ब्रेकडाऊन करून क्लोज करतोय. त्यानंतर जो आहे तो एक इंटरनॅशनल मूव जी ते आपल्याला होताना दिसते. नेक्स्ट डेला सुद्धा जर बघितलं तर इनिशियल बॅलन्स हाय व लोच्या दरम्यान सुरुवातीच्या दोन्ही कॅन्डल केल्यानंतर प्राईस जी ती खालच्या बाजूला आपल्याला जाताना दिसते. पुढचा जो दिवस आहे तो म्हणजे double distribution day. Double distribution डेमध्ये narrow initial balance range असतं, म्हणजे CPR जो एकदम छोटासा असतो. सुरुवातीचा इनिशियल बॅलन्स जो आहे तो सुरुवातीच्या 60 मिनिटामध्ये होतो, त्यानंतर त्याचा फर्स्ट डिस्ट्रीब्युशन होऊन त्याचा ब्रेकडाऊन आपल्याला होतो आणि ब्रेकडाऊन झाल्यानंतर किंमत जी ती खालच्या खालच्या बाजूला जाऊन पुन्हा एकदा सेकंड डिस्ट्रीब्युशन होताना दिसते आणि नेक्स्ट सबसिक्वेंट डेला प्राईस जी आहे ती खालच्या बाजूला जाताना दिसते. म्हणून हा डबल डिस्ट्रीब्युशन डे असतो, हा सगळ्यात महत्त्वाचा वेळ खाऊ असतो. त्यामध्ये पहिलं जे डिस्ट्रीब्युशन होतं त्यामध्ये जनरली सर्व लोकांचे जे इंट्राडे प्लेअर जे असतात त्या इंट्राडे प्लेअरचे मोस्टली SL hunting जे जनरली होऊन जातात, कारण तिथं डायरेक्शनल मूव जे त्यांना घेण्याची इच्छा असते आणि त्याच्यामध्ये स्टॉप लॉसेस जे आहेत ते एकदम प्रत्येकाचं इच्छा हीच असते की माझा स्टॉप लॉस जो आहे तो एकदम छोटा पाहिजे आणि टार्गेट जो आहे तो कमीत कमी 10 ते 15 पटीमध्ये पाहिजे. आणि जर सकाळी मार्केटला 9 वाजून 15 मिनिटापासून तुम्ही 10:15पर्यंत ट्रेड करण्याचा, ॲक्टिव्हली ट्रेड करण्याचा प्रयत्न करताय तर हा पिरियड जो आहे तो 60 मिनिटाचा आहे आणि ह्या पिरियडमध्ये जर तो दिवस जनरली मार्केट वेगवेगळ्या प्रकारचे दिवस असतात आणि तो जर जनरली डबल डिस्ट्रीब्युशन डे जर असेल तर त्या डबल डिस्ट्रीब्युशन डेमध्ये तुमचे हे छोटे छोटे स्टॉप लॉसेस किंवा SL Hunt होणे जनरली गरजेचं आहे. ह्यामध्ये आपल्याला मार्केटचं स्ट्रक्चर बघणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर CPRचं रिलेशनसुद्धा काय आहे, सेंट्रल पायवॉट प्राईस रेंजचं रिलेशनसुद्धा काय आहे ते बघणं गरजेचं आहे. म्हणून याच्यामध्ये तुम्हाला जी ऑपॉर्च्युनिटी भेटू शकते ही ऑपॉर्च्युनिटी या ब्रेकडाऊनच्या वेळेस असेल आणि नेक्स्ट ऑपॉर्च्युनिटी असेल त्यावेळेस ह्या सेकंड डिस्ट्रीब्युशनचा आयदर सपोर्ट ब्रेकडाऊन होतोय किंवा हा रेजिस्टन्स ब्रेकआउट होतोय, ह्याकडे आपण लक्ष देणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. म्हणून ह्या डबल डिस्ट्रीब्युशनकडे डेकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जसं की ह्या चार्टमध्ये निफ्टी बँकचा हा जुनावाला चार्ट आहे, तुम्हाला लक्ष देऊन जाईल की इथे एक इनिशियल बॅलन्स हाय जनरेट झाला, त्याच्यानंतर प्राईसने ऑलमोस्ट इनिशियल बॅलन्स लो, पुन्हा इनिशियल बॅलन्स हाय, पुन्हा लोकडे गेलं, फर्स्ट डिस्ट्रीब्युशन केलं, पुन्हा कमबॅक करून एका झोनकडे आणि त्यानंतर आपल्याला एक डबल डिस्ट्रीब्युशन होताना दिसलं आणि त्यानंतर प्राईस जी आहे पुन्हा आपल्याला खालच्या बाजूला जाताना दिसली. आणि हे जे डिस्ट्रीब्युशन डे जे आहेत ते ओच्याच्या पुस्तकातनं त्यांच्या रेफरन्सकडनं आलेलं आहे. Double distribution day in case of bullish case, तर पहिला डिस्ट्रीब्युशन इथं होतं ज्याच्यामध्ये इनिशियल बॅलन्स हाय व इनिशियल बॅलन्स लो असतो. नंतर एकदा काही ब्रेकडाऊन आणि रिटेस्ट न करता काही काही केसमध्ये प्राईस जी तिकडनं बाहेर निघते आणि तिकडनं एक चांगली मोमेंटम करते आणि पुन्हा एकदा सेकंड डिस्ट्रीब्युशनमध्ये प्राईस जी ती एंटर करताना दिसते. तर महत्त्वाचा मुद्दा हा आहे, भले तो बेरिश डबल डिस्ट्रीब्युशन डे असेल, भले तो बुलिश डिस्ट्रीब्युशन डे असेल, त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ह्या डिस्ट्रीब्युशनमध्ये फर्स्ट डिस्ट्रीब्युशन किंवा सेकंड डिस्ट्रीब्युशनच्या मॅच्युरिटी जेव्हा ते परिपक्व होतं, ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन होतं, त्यावेळेसच त्यामध्ये एंट्री करणं गरजेचं आहे. त्याचं एक्झाम्पल आपल्याला इथं बघायला भेटतंय. फर्स्ट डिस्ट्रीब्युशन नंतर मधून इनिशियल बॅलन्स हायला ब्रेकआउट केल्यानंतर एक चांगली ट्रेंडिंग मूव्ह झाली का ज्याच्यामध्ये सेकंड डिस्ट्रीब्युशन झालं आणि त्या सेकंड डिस्ट्रीब्युशन नंतर पुन्हा प्राईस जी ती फर्स्ट डिस्ट्रीब्युशनच्या दिशेमध्ये आपल्याला जाताना दिसली. सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे टिपिकल डे. टिपिकल डे एक प्रकारचा जो आहे तो एक ट्रेंड डिस्ट्रीब्युशन डे सारखा असतो किंवा साईडवेज डे सारखा असतो का जिथं जास्त मोमेंटम जे आहे ते होत नाही. जनरली आजकाल भारतामध्येच जे रिटेल ट्रेडर जे आहेत ते एक मोमेंटम ट्रेडरच्या हिशोबाने येतात. त्यांना असं प्रत्येक दिवस वाटतं की मार्केट जे आहे एक मोमेंटममध्ये जाणार आहे, बट त्यामध्ये काही कुठल्या प्रकारची गोष्ट होताना दिसत नाही. पहिल्या अर्ध्या तासात किंवा पहिल्या 60 मिनिटामध्ये पहिली जी कॅन्डल असते एकदम मोठी कॅन्डल असते का, ज्याच्यामध्ये त्या मोठ्या कॅन्डलच्या इन बिटवीनच पूर्ण दिवसाची प्राईस ॲक्शन जी ते आपल्याला होताना दिसते. म्हणजे एखाद्या जनरली स्टॉक जनरल डेजमध्ये जर 50 पॉईंटची जर रेंज जर तो करत असेल, 50 पॉईंटची जर तो रेंज करत असेल तर ह्या पर्टिक्युलर डबल टिपिकल डेच्या दिवशी तो कमीत कमी 200 ते 150 पॉईंटची रेंज करतो आणि त्याच्या इन बिटवीनच जो आहे तो आपल्याला साईडवेज होताना दिसतो. या जर असा पर्टिक्युलर डे जर होत असेल तर ह्या दिवशी ना तुमचे कॉल्स वाढतात ना ह्या दिवशी तुमच्या पुटचे प्रीमियम वाढतात. फक्त आणि फक्त याच्यामध्ये एकच गोष्ट होते ती म्हणजे टाईमचा जो डिके आहे तो होताना दिसतो. आणि टाईमचा जर डिके जर होऊ राहिला तर तुम्ही जो दिलेला प्रीमियम जो आहे, जो दिलेला तुम्ही पैसा जो आहे तो आपल्याला कमी कमी होताना दिसतो. म्हणून जनरली ट्रेडर्सनी ट्रेंड डे, डबल डिस्ट्रीब्युशन डेच्या दिवशी जे आहेत जास्त ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. ज्यावेळेस त्यांना असं कळतं की पहिली 15 ते 30 मिनिटाची कॅन्डल जी एक बिगर कॅन्डल झाली आणि त्यानंतर आपल्यासाठी कुठल्याही प्रकारचं मोमेंटम जे आहे ते होण्याचे चान्सेस जे आहे ते अतिशय कमी राहणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर टिपिकल डेचं इथे एक्झाम्पल दिलेलं आहे. पहिली जर कॅन्डल तुम्ही जर बघितली एकदम बिगर कॅन्डल आहे जी की प्रिव्हियस डेच्या एका रेजिस्टन्सपाशी गेली आणि आजच्या जवळजवळ नवीन डे लो तयार केला आणि त्याच्याच इन बिटवीन जे आहे प्राईस आपल्याला साईडवेज होताना दिसली, जी की खालच्या बाजूला जाते, पुन्हा वरच्या बाजूला जाते, खालच्या बाजूला जाते. यामध्ये CE buyers व PE buyers या दोघांचेही प्रीमियम जे आहेत ते डाऊन आपल्याला होताना दिसतात. यामध्ये जो पैसा बनवतो तो म्हणजे ह्या दोन्ही पार्टीला जो विकणारा विक्रेता जो आहे, सेलर जो आहे तो पैसा बनवतो, कारण तिथं एक लिमिटेड डाऊन साईड व लिमिटेड अपसाईड तिथं झालेली असते आणि त्याबरोबरच टाईमचा डीके जो आहे तो सुद्धा तिथं आपल्याला काम करताना तिथं दिसतो. म्हणजे टाईम डीके म्हणजे प्राईसमध्ये, पैशामध्ये, किमतीचा मध्ये वेळेचा सुद्धा डीके जो आहे तो आपल्याला होताना दिसतो. म्हणून अशा पद्धतीने एक टिपिकल डे निफ्टी बँकच्या चार्टमध्ये सुद्धा आपल्याला बनताना दिसतोय, ज्याच्यामध्ये एक मोमेंटमवाली कॅन्डल झाल्यानंतर पुन्हा टोटल जे आहे वाईड इनिशियल बॅलन्स होतोय, एक सगळ्यात मोठी रेंजवाली कॅन्डल होते आणि त्यावरनं आपल्याला ती आयडिया येऊन जाते. Typical expanded day range day म्हणजे काय आहे की जी कॅन्डल मी सुरुवातीची कॅन्डल म्हणलो होतो जी 100 ते 150 पॉईंटची असते ती फक्त काय होते एक साधारण 75 ते 100 पॉईंटची होताना आपल्याला दिसते. जी अगोदरच्या केसमध्ये टिपिकल डेच्या दिवशी 150 ते 200 पॉईंटची होत होती ती ह्या पर्टिक्युलर केसमध्ये 75 ते 100 पॉईंटची होते. त्यामध्ये मार्केट इनिशियली दोन्ही बाजू इनिशियल बॅलन्स लो व इनिशियल बॅलन्स हाय दोन्ही बाजूंचे स्टॉप लॉसेस किंवा लिक्विडिटी जी आहे ती स्वीप आउट करते आणि इनिशियली त्याचं ब्रेकडाऊन करून ती रिटेस्ट करून नंतर एक चांगल्या पद्धतीचा मूव जे ते होताना दिसतंय. टिपिकल डेमध्ये एक मूव जे आहे दोन्ही बाजूला होताना दिसते आणि दोन्ही बाजूचे SL जे आहेत, जे छोटे छोटे रिस्क आवर्स प्लेयर्स असतात त्यांची SL hunting जी मोस्ट मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला होताना दिसते. म्हणून त्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून ज्यावेळेस आपल्याला मी तर म्हणेल की 150 ते 200 किंवा 75 ते 100 अशा पद्धतीच्या कॅन्डल जर सुरुवातीच्या 30 मिनिटं किंवा 15 मिनिटं किंवा 1 तासाच्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला बनताना दिसतात, त्या दिवशी ट्रेडिंगला अवॉइड करणं हे सगळ्यात महत्त्वाचं अस्त्र किंवा शस्त्र तुमच्यासाठी असणार आहे. कारण ज्या दिवशी तुम्हाला तो बॉल डक करायचा तुम्ही शिकला तर ऑटोमॅटिकली तुमच्यासाठी एक बेस्ट ऑपॉर्च्युनिटी किंवा आणखीन एक दिवस तुम्ही तिथं राहू शकता आणि तिकडनं एक चांगल्या प्रकारचा आउटकम जो आहे तो आपल्याला होताना दिसू शकतो. अशा पद्धतीने जो आहे टिपिकल एक्सपांडेड डे जो आहे तो वर्कआउट होताना दिसतो. तर तुम्ही इथं जर बघितलात तर मार्केट जो आहे एक गॅप अप करून तिकडनं फॉल तिथं करतंय, एक रेंजमध्ये येतं आणि पुन्हा ब्रेकडाऊन झाल्यानंतर एक सबस्टॅन्शियल मूव जी ती आपल्याला होताना तिथे दिसते. दुसरं जे ट्रेडर्सनी अवॉइड केलं पाहिजे, टोटल 4 दिवसांना जे ट्रेडर्सनी अवॉइड केलं पाहिजे, जसं की typical day, typical expanded day, trading range day आणि sideways day. Sideways day, trading range day एक सारखेच आहे. म्हणजे या ट्रेडिंग रेंज डेची जरी स्लाइड असेल तर तुम्हाला इथं लक्षात येऊन जाईल. एक वाईड इनिशियल बॅलन्स असतो, जसं की एक साधारण 75 ते 100 पॉईंटच मी कन्सिडर आउट करेल. एक रेंजवाली सुरुवातीला कॅन्डल होते आणि एक इस्टॅब्लिश इनिशियल बॅलन्स हाय होतो आणि खालच्या बाजूला एक इस्टॅब्लिश इनिशियल बॅलन्स लो होतो. जसं जसं किंमत इनिशियल बॅलन्स लोकडे जाते तिथं बाहेरचे खरेदी करतात आणि इनिशियल बॅलन्स हायकडे ज्यावेळेस किंमत जाते त्यावेळेस रिस्पॉन्सिव्ह सेलर जे आहेत ते त्याला सेल करण्याचा प्रयत्न करतात आणि दोघांमध्येच नुरा कुस्ती जी ती चालू राहते आणि त्यामध्येच मार्केट जे आहे आपल्याला ट्रेड होताना दिसतं. आणि याच्यामध्ये सगळ्यात जो तोटा जो होतो तो तोटा ह्या लोकांचा होतो जे डायरेक्शनल मूव्हसाठी जे आहेत तिथं ट्रेड करत असतात. म्हणजे डायरेक्शनल मूव्ह म्हणजे एका दिशेमध्ये मुवमेंटमसाठी जे ट्रेड करणारे जे लोक जे आहेत त्यांचा सगळ्यात जास्त तोटा जो होतो होताना दिसू शकतो. म्हणून मला सांगायचं आहे, आठवड्यामध्ये 5 दिवस असतील तर त्या 5 दिवसामध्ये एखादा किंवा जास्तीत जास्त दुसरा दिवस जो आहे, एक किंवा दुसरा दिवस जो आहे 2 दिवस हे एक ट्रेंडिंग डे किंवा डबल डिस्ट्रीब्युशन डे असू शकतात. बट बाकीचे जवळजवळ 3 किंवा 4 दिवस जे ते कुठल्या प्रकारचे दिवस असू शकतात, आयदर टिपिकल डे असू शकतो, टिपिकल एक्सपांडेड डे असतो, ट्रेडिंग रेंज डे असू शकतो किंवा साईडवेज डे असू शकतो. आणि तिथं तुमचा तोटा ॲज अ ऑप्शन बायर म्हणून होण्याचे चान्सेस हे जवळजवळ 99% असतात. ही गोष्ट लक्षात राहून द्या. ह्या 1 किंवा 2 दिवशी तुमच्यासाठी ऑपॉर्च्युनिटी जी आहे ते ऑलमोस्ट 90%च्या वरती हाय असते. म्हणून याच्यामध्ये रेकग्निशन जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर करू शकत असाल तर ॲटोमॅटिकली तुमच्यासाठी हे एक चांगलं क्षेत्र असू शकतं. बट प्रत्येक दिवशी 9:15 मला ट्रेड करायचाच आहे, मी कंपल्सरी ट्रेडर झालेलोच आहे, असं जर विचार, अशी जर गोष्ट तुमच्याकडे असेल तर ऑब्विसली तुमचे याच्यामध्ये सक्सेस होण्याची शक्यता जी आहे ती अतिशय कमी आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कमेंट करा. आणि सुरुवातीला मी म्हटलो होतो हा व्हिडिओ जो आहे तो 15 ते 18 मिनिटाचा होणार आहे, बट अनफॉर्च्युनेटली हा व्हिडिओ जवळजवळ 25 मिनिटं झालेला आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत असाल मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की व्हिडिओ कसा वाटला आणि कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला आवडेल. धन्यवाद.